श्रीस्वामी समर्थ प्रकट कथा नमस्कार मंडळी आपलं स्वागत आहे डिवोशनल डायरीज भक्ती सागर या भक्ती मे चॅनेलवर आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ प्रकट कथा पौराणिक इतिहास अक्कलकोटचे स्वामी समर्थ हे दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांचाच पुनर्जन्म असल्याचे मानतात त्यांनी आपल्या आयुष्यात अनेक भक्तांवर कृपा केली अनेक चमत्कार केले नदीचे मूळ आणि साधूचे कुळ विचारू नये असे म्हणतात तरीही एकदा कोणीतरी स्वामींना त्यांचे नाव आणि ते कुठून आले असे विचारले होते तेव्हा त्यांनी मी नृसिंहभान श्रीशैला जवळच्या कर्दळी वनातून आलो असल्याचे सांगितले त्यांची प्रकट होण्याची कथा अशी आहे श्रीशैल मला महादेवाचे ज्योतिर्लिंग आहे तेथे जवळच कर्दळीच्या वनात स्वामी समर्थांनी अनेक वर्षे एका जागेवर तपश्चर्या केली खूप वर्षे तिथे असल्यामुळे त्यांच्या अवतीभोवती झाडे वेळी आणि मुंग्यांचे भले मोठे वारूळ तयार झाले होते एकदा उद्धव नावाचा लाकूडतोड्या तिथली झाडे आणि ते वारूळ तोडून साफ करत असताना त्याच्या कुहाडीचा प्रहार स्वामींच्या मांडीवर बसला आणि त्यांना रक्त यायला लागले ते जागृत झाले आणि वारुळातून बाहेर आले अशा तपस्वी माणसाला आपल्याकडून कुहाड लागल्यामुळे तो तोड्या घाबरला आणि क्षमायाचना करायला लागला स्वामींनी त्याला क्षमा केली आणि अभय दिले आता यानिमित्ताने जागृत झाल्यावर स्वामींनी आपली तपश्चर्या संपन्न करून पुन्हा लोकांमध्ये जाऊन भक्तांवर कृपा करण्याचे ठरवले श्रीशैलमहून ते भारतभर भ्रमण करून अक्कलकोटला आले तेथेच त्यांचे दीर्घकाळ वास्तव्य होते भिव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे त्यांचे प्रसिद्ध वाक्य भक्तांना सदा सर्वदा त्यांच्या कार्यात बळ देते भीती आणि संकटावर मात करण्याचा विश्वास देते जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर डिवोशनल डायरीज भक्ती सागर चॅनेलला नक्की फॉलो करा